21व्या शतकात भारत हा ज्ञानाचे दालन व विश्वगुरू म्हणून उदयास येऊन संपूर्ण जगाला सुख, समाधान आणि शांतीचा मार्ग दाखवेल हे सत्यात उतरवण्यासाठी MIT world peace युनिव्हर्सिटीतर्फे गेली 9 वर्ष जागतिक विज्ञान, धर्म, अध्यात्म आणि तत्वज्ञान संसदेचं आयोजन केलं. यावेळी 3 ऑक्टोबर ते 5 ऑक्टोबर दरम्यान 10वी संसद होणार आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या 155व्या जयंतीनिमित्त ही 10वी जागतिक विज्ञान, धर्म, अध्यात्म आणि तत्वज्ञान संसद आयोजित केली जात असून तिचं गुरुवारी 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 9:30 उद्घाटन होणार आहे. MIT world peace युनिव्हर्सिटीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर vishwanath karad यांच्या संकल्पनेतून होत असलेल्या या संसदेला पद्मविभूषण डॉक्टर करण सिंग, ज्येष्ठ शास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉक्टर raghunath mashelkar, ज्येष्ठ शास्त्रज्ञ पद्मभूषण doctor vijay bhatkar, MIT world peace युनिव्हर्सिटीचे कार्याध्यक्ष rahul karad आदी मान्यवर उपस्थित असणार आहेत. 5 ऑक्टोबरला समारोपावेळी केरळचे राज्यपाल डॉक्टर आरिफ अहमद खान उपस्थित राहणार आहेत. संसदेच्या अध्यक्षस्थानी MIT world peace युनिव्हर्सिटीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर vishwanath karad हे असतील. याविषयी MIT world peace युनिव्हर्सिटीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर vishwanath karad, नागपूर विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर SN Pathan, MIT WPUचे कुलगुरू डॉक्टर RM Chitnis, संमेलनाचे मुख्य समन्वयक डॉक्टर मिलिंद पांडे यांनी शुक्रवारी झालेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे.
खरं म्हणजे या परिषदेतून आम्ही शिकण्याचा प्रयत्न केला. आम्ही जगाला उपदेश करण्याकरता ही परिषद भरवत नाही, पण आत्मपरीक्षण करून, चिंतन करून, जगाचा थोडासा अभ्यास करून की जगाची दिशा कोणती, मानवी कल्याणाचा विषय कोणता, मानवी शांती, विश्वशांती, विश्वकल्याण असे मोठे शब्द आहेत. आणि सुदैवाने या सभागृहामध्ये मला आठवतं की 1996मध्ये जेव्हा पहिली परिषद झाली तेव्हापासून साधारणपणे हाच विषय घेऊन पुन्हा पुन्हा चिंतन झालं. पण आत्तापर्यंत जवळजवळ 60पेक्षा जास्त वर्कशॉप्स म्हणा, चर्चासत्र म्हणा, आणि पहिल्या चर्चासत्रामध्ये संपूर्ण जगातले 700 डेलिगेट्स आलेले होते. अगदी अमेरिकेच्या अब्बासपासून Maulana Wahiduddin Khan, one of the great Islamic scholar, आणि ज्यांच्या मुखातून आम्ही असं ऐकलं की त्याच्या आधी संत ज्ञानेश्वर किंवा संत तुकाराम किंवा संत नामदेव किंवा जीसस क्राईस्ट, तथागत गौतम बुद्ध अशी कोणतंही नाव घेतलं तर त्याला फिलॉसॉफर म्हटलं जात नव्हतं. पण फॉर the first time तेव्हा हे उच्चारण झालं. 2 तारखेपासून 5 तारखेपर्यंतचा जो कार्यक्रम आहे तो 155 बर्थ ॲनिव्हर्सरी ऑफ the राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचं स्मरण 2 तारखेला, 2 तारखेला संध्याकाळी ह्या 2 पुतळ्यांचं अनावरण आणि चायनाचे मिनिस्टर भारतातले, त्यांचं काउन्सिल जनरल, त्यांचा अँबॅसेडर आणि बरेच चायनीज लोकांचे फोन आले. त्यांना जेव्हा कळलं की असं काही घडतंय, किंबहुना मानवी इतिहासामध्ये गेल्या 2-2.5 हजार वर्षामध्ये की चायनीज तत्त्वज्ञानी किंवा एखाद्या यात्रीचा आनंद यात्री, सच्चित आनंदाच्या शोधामध्ये, ज्ञानाच्या शोधामध्ये निघालेला एक माणूस 2-2.5 हजार वर्षापूर्वी त्याचा पुतळा ज्ञानेश्वरांच्या सभागृहामध्ये बसतो आहे. की तुम्हाला वाटतं असेल की सर हे काय करता, कशा करता, जग कुठं चाललंय आणि तुम्ही काय बोलता हो, विश्वशांतीच्या गप्पा आणि विश्वकल्याणाच्या गप्पा. पण कोणाच्या तरी मनामध्ये हा विचार येतो आणि हे पुतळे उभारणं हा इतिहास आहे. लक्षात ठेवा की चायनीज यात्रेकरूचा पुतळा संत ज्ञानेश्वरांच्या सभागृहामध्ये भारताच्या भूमीमध्ये आळंदी पुण्याच्या जवळ विद्वत नगरीच्या शेजारी, ज्ञान नगरीच्या शेजारी उभं करणं काही कारण नाही ना. काय कारण आहे? मी काही पाहिलं नाही त्यांना, माझे काही नातेवाईक नाहीत. झोरास्ट्रियन सोडा, पण चायनीज पुतळा उभारण्यामध्ये या ट्रायफल इश्यूज असतात. भांडणं कशाची येतो? बॉर्डर इथं लावायची का 2 फूट अलीकडं का पलीकडं? आणि गर्व, इतका गर्व, इतका मी जगातला श्रेष्ठ, आणि तो स्वार्थ आणि अहंभाव, गर्व झाला की विनाश. हा सिद्धांत आहे, गीतेचा सिद्धांत आहे, ज्ञानेश्वरीचा सिद्धांत आहे, कुराणाचा सिद्धांत आहे, बायबलचा सिद्धांत, हेच आहे. सगळे धर्मग्रंथ हे जीवन ग्रंथ आहेत. कसं जगावं कसं जगू नये असं म्हटले त्याला. आणि याचं सर्व चिंतन या धर्मपरिषदेत होणार आहे. आणि शेवटी तथागत गौतम बुद्धा आणि महात्मा गांधी हे मेसेंजर्स ऑफ पीस. जगामध्ये दोनच नाव आहेत. कुठल्याही पुढाऱ्याच्या नावाने जग भारताला ओळखत नाही, किती पुढारी झाले असले तरी. तर त्या पुढाऱ्यांच्या नावाने नव्हे, फक्त दोनच नावं.
कुठेही जातो मी जगाच्या वाटेवर, are you from India, Mahatma Gandhi's land, Buddha's land? तर बुद्धा आणि गांधी याचं स्मरण आणि सत्य आणि अहिंसा आणि पंचशील आणि पसायदान. पसायदान म्हणजे आता विश्वात्मके देवे. The entire universe is a manifestation of your intelligence and consciousness. हे सिद्धांत आहेत आणि ते आता रिव्हील होतात आणि त्याला भारतीय संस्कृती, परंपरा आणि तत्त्वज्ञान म्हटलं आहे. आणि हा संदेश किंबहुना पोचवण्याचा कणभर प्रयत्न आहे.
आपणास कल्पना आहे की शैक्षणिक क्षेत्रामध्ये अनेक परिषदा, परिसंवाद हे सतत होत असतात, पण ही परिषद आगळी वेगळी आहे आणि म्हणून या परिषदेचा उद्देश काय आणि याचे वैशिष्ट्य काय ते फक्त मी थोडक्यात सांगणार आहे. आज सकाळचीच बातमी आहे की लेबनॉनमधील भारतीयांना देश सोडून जाण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. भारतीय जे लेबनॉनमध्ये राहतात त्यांनी देश सोडावा आणि आपल्या भारतात यावं. मित्रो, युद्ध अगदी आपल्या उंबरठ्यावर येऊन ठेपलेलं आहे आणि हे आपल्या घरात कधी येईल हे सांगता येत नाही. आणि म्हणून माननीय vishwanath karad साहेबांचे जे प्रेरणास्थान आहेत, या भारताचे थोर सुपुत्र स्वामी विवेकानंद यांनी विश्वबंधुत्वाचा आणि विश्वमानवतेचा जगाला संदेश दिला. आणि मान्य कराड साहेबांनी आपल्या सर्वांचं अधिष्ठान ज्ञानेश्वर माऊली यांनी जे पसायदान सांगितलं, आता विश्वात्मके देवे, आपण सर्व एकाच ईश्वराची लेकरे आहोत. जो जे वांछील तो ते लाभो, प्राणीजात सगळ्यांना मिळो. आणि मग इतकं महान तत्त्वज्ञान आपल्याकडे असताना आज जगामध्ये जी धर्माधर्मामध्ये भांडणं होत आहेत, युद्ध होत आहेत, हे पाहिल्यानंतर माननीय कराड साहेबांचं हृदय हे पिळवटून निघतं. कारण विश्वशांती विद्यापीठ हे स्वामी विवेकानंदांच्या स्वप्नातले विद्यापीठ आहे असं मी म्हणतो. आणि म्हणून अतिशय वेगळ्या पद्धतीची ही जी परिषद आहे त्यांनी पुढाकार घेऊन या ठिकाणी आंतरराष्ट्रीय परिषद 3, 4 आणि 5 ऑक्टोबरला राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीच्या निमित्तानं जी आयोजित केलेली आहे ती मला वाटतं अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण आहे तर जगाला संदेश देणारी आहे की आता तरी आपल्या लक्षात आलं पाहिजे की इतका सुंदर हे जग ईश्वराने निर्माण केलेलं वाचलं पाहिजे, याचा विध्वंस होईल काय सांगता येत नाही. आणि म्हणून त्या दृष्टीने या ठिकाणी आता चिटणीस साहेबांनी आपले सर्व विषय वाचून दाखवले, त्याप्रमाणे हे विषय आयोजित केलेले आहेत. विद्यापीठाचं काम म्हणजे फक्त मुलांना डिग्र्या द्यायच्या नाही, पदव्या द्यायच्या नाही, तर मुलांना त्या प्रकारचं शहाणपण ज्ञान देऊन त्यांना या समाजाचा एक आदर्श घटक, कराड साहेब नेहमी सांगतात की एखादा माथे फिरू जर देशाचा प्रमुख त्या ठिकाणी आला आणि त्याच्याकडे असणारे अस्त्र जर त्यांनी टाकलं तर ह्या जगाची किंवा त्या देशाची राख रांगोळी व्हायला एक क्षणसुद्धा लागणार नाही.
सामान्य माणसं म्हणतील याचं काय करायचं आम्हाला, आमच्याशी काय संबंध याचा. हे बुद्धिवाद्यांनी, बुद्धिवंतांनी असं बोलून चालणार नाही. आणि म्हणून हा उपक्रम अतिशय अनोख्या पद्धतीचा आहे, अतिशय वेगळा आहे.
पारसी धर्माचे झरतृष्ट यांचा पुतळा आणि हुआन स्वांग यांचा पुतळा तिथे आपण इन्स्टॉल करणार आहोत. आणि पारसी धर्मातर्फे श्री रतन टाटा हे व्हिडिओवर आपला मेसेज ठेवणार आहे. त्यांची सध्याची तब्येत बघता त्यांना पर्सनली येणं तेवढं जमणार नाही आहे. आणि 3000 मुलं मुली तिथे, 500 प्राध्यापक येणार आहेत. संपूर्ण भारतातनं 25 ते 30 व्हाईस चान्सलर्स येणार आहेत, 25 ते 30 प्रिन्सिपाल्स येतील. तर या 3 दिवसाचा जो उहापोह होणार आहे त्याचे विषय हे खूप महत्त्वाचे आहेत आणि सगळ्या मुलांवर ते संस्कार घडवणारे आहेत. पहिला विषय की राष्ट्रांच्या प्रमुखांची भूमिका ही संपूर्ण मानवतेच्या कल्याणासाठी आणि शांतता संस्कृती प्रोत्साहन देण्यासाठी आहे. दुसरा जो विषय धर्म, संकल्पना आणि भूमिका. आणि तिसरा जो विषय आहे तो जागतिक शांतीसाठी विज्ञान, अध्यात्म आणि तत्त्वज्ञान. हे संपूर्ण जे जग बनलं आहे हे धर्म, फिलॉसॉफी, तत्त्वज्ञान आणि technology, science या तिन्हीचं जे मिश्रण आहे सुंदर, त्याचाच डोम हा प्रतीक आहे. तर याच्याबद्दलचा हा तिसरा आहे. चौथा जो आहे तो सार्वभौमिक शब्द ओम, नंतर योग, विपश्यना, नमाज, प्रार्थना, ध्यान हे सर्व संकल्पना एकत्र घेणारा हा विषय आहे. पाचवा विषय आहे की विद्यापीठे आणि महाविद्यालयाच्या उच्च शिक्षणाच्या व्यवस्थेमध्ये विज्ञान आणि अध्यात्माचा योग्य मूल्याधिष्ठित वैश्विक शिक्षण पद्धती किंवा प्रणाली याला प्रोत्साहन देता येईल का? आपल्याला माहिती आहे की MITमध्ये engineering, management, art, science, commerce, pharmacy हे सगळे विषय शिकवले जातात, परंतु तो मुलगा किंवा मुलगी आयुष्यभर चांगले वागतील ह्याची जर आपल्याला गॅरंटी द्यायची असेल तर त्यासाठी डॉक्टर कराड सरांनी universal value based education policy जी तयार केली आहे ती इतर व्हाईस चान्सलर्स आणि त्यामध्ये वेगवेगळ्या विद्यापीठाचे व्हाईस चान्सलर येणार आहेत. Pune विद्यापीठाचे माननीय आत्ताचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी आणि डॉक्टर कराड सर हे सेशन चेअर करतील. तसेच आधीचे कुलगुरू डॉक्टर नितीन करमाळकर आणि मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू रवींद्र कुलकर्णी हे सुद्धा उपस्थित असतील तिथे. परमसत्य सर्वशक्तिमान देव समजून घेण्यासाठी हा सहावा विषय आहे. सातवा विषय आहे की जगातील तीर्थक्षेत्रांना दैवी ज्ञानांच्या केंद्रामध्ये बदलण्याची गरज आहे, म्हणजे pilgrimage are the centres of education.
आठवा जो आहे तो ग्लोबल वॉर्मिंग कमी करणे आणि मानवी अस्तित्वासाठी शाश्वत विकास, म्हणजेच सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल युनायटेड नेशन्सचे ते कसे अचीव होतील. आणि नववा जो आहे तो संयुक्त राष्ट्रसंघ, युनायटेड नेशन्स, युनेस्को आणि जागतिक आरोग्य संघटना WHO इत्यादी आंतरराष्ट्रीय संस्थांना संपूर्ण नियंत्रण आणि थेट हस्ताक्षेपासाठी सक्षम करण्याची नितांत गरज आहे का यावर आहे. 10वा सेशन आहे जिनोम ते ओम. हा कम्प्लिटली नवीन विषय आहे. तुम्हाला माहिती आहे, आधीचे नॅकचे चेअरमन डॉक्टर पटवर्धन यांनी जिनोम टू ओम हे आत्ता एक नवीन पुस्तकही लिहिलेलं आहे. 11वा आणि शेवटचा विषय शांततेची संस्कृती प्रस्थापित करण्यात माध्यमांची भूमिका.
मायर्स MIT world peace युनिव्हर्सिटीतर्फे 700व्या संत ज्ञानेश्वर माऊलींच्या संजीवन समाधी सोहळ्याचं औचित्य साधून सन 1996 साली संत, शास्त्रज्ञ आणि तत्वज्ञ यांची पहिली परिषद घेण्यात आली होती. तर स्वित्झर्लंडमधील जिनिव्हा येथे सन 1997 साली दुसरी परिषद झाली. अशा आजपर्यंत 9 ऐतिहासिक जागतिक परिषदा या विषयावरती झाल्या आहेत. 10व्या संसदेमध्ये राष्ट्राच्या प्रमुखांची भूमिका, धर्माची संकल्पना, जागतिक शांतीसाठी विज्ञान, अध्यात्म तसेच ग्लोबल वॉर्मिंग कमी करणे आदी विषयांवरती चर्चा व चिंतन होणार आहे. या परिषदेच्या पूर्वसंध्येला म्हणजेच 2 ऑक्टोबरला झोराष्ट्रियन धर्माचे संस्थापक प्रेषित झरथुष्ट्र आणि 7व्या शतकातील भारतात येऊन भारताची ओळख जगासमोर मांडणारा चीनी प्रवासी व्युएन तत्सॉंग याच्या पूर्णाकृती पुतळ्याची स्थापना होणार आहे. या प्रसंगी भारतातील पारशी समाजातील अनेक मान्यवर तसेच दिल्ली येथील चीनी दूतावासातील अधिकारी उपस्थित राहणार आहेत. तुम्हाला या जागतिक संसदेच्या आयोजनाबद्दल काय वाटतं त्या व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि For The People न्यूजचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी यूट्यूब, फेसबुक व इंस्टाग्राम चॅनलला सबस्क्राईब व फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.
भारत दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और एनएलसी भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच। शक्तिशाली लोकतंत्र के लिए rahul karad का सार्थक कदम। मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन।